सगळ्यांना शुभ दुपार. आणि आमचं काय चालू आहे बघा, इकडे असे मस्त जे हरभरे भिजत घातले ते ते असे बारीक बारीक हरभरे आत्याने बाजूला काढले. आणि इकडे चालू आहे आज आम्ही बन आत्या बनवतायत, म्हणजे दा जात्यावर डाळी बनवतायत. ही आहे हरभऱ्याची डाळ, अशी मस्त हरभरे थोडेसे भिजत घातले ते.
हो.
बाकीचे आम्ही देणार आहे मेलवर करायला, कारण मग खूप वेळ जातो घरी. पण आता सध्या बेसन संपलेलं आहे, डाळ पण संपलेली आहे, म्हणून म्हटलं आत्याला घालूया थोडी भिजत हरभरे. असे छान हरभरे भिजत घातलेले आहेत बघा असे. आणि मग त्याची अशी जात्यावर छान अशी डाळ बनवायचं काम चालू आहे. आणि इकडे पण आहे बघा मूग भिजत घालून वाळवून ठेवलेले आहेत. इकडे उडीद आहे, थोडेसे म्हटलं पापड बनवायला डाळ होईल आणि इडलीला पण डाळ अशी होईल. ह्याची पण छान अशी डाळ जात्यावर बनवून ठेवायची आहे. तर असं वेळ भेटत नव्हता इतके दिवस, मग आत्याला दिला आज गाडीवर मी जाता आणून, दुसऱ्यांकडेच आहे आपलं नाहीये. छान असं चालू आहे आत्याचं जात्यावर डाळ बनवायचं काम बघा. त्याला काय म्हणतात आत्या?
हा?
ह्याला काय म्हणतात?
खुटा.
तो खुट्टा आत्याला त्रास देतोय, तो काय नीट बसत नाही, त्याच्यामुळे मागासपासून त्यांचा <laughs> गोंधळ त्याला तिकडे काढून फेकले काय काय.
ही खुटा आहे. हं.
हे बघा त्याला ते चालू आहे असं मारणं. तर कशी वाटली ही आमच्या शेतातलेच हरभरे आहेत ह्या वर्षीचे. तर कशी वाटली ह्याची डाळ? मस्त अशी डाळ आहे बघा. थोडी शिजायला हे होती, कुकरला लावली की शिजती, पण छान ह्याची हा बेसन पण चवीला खूप छान लागतं आणि हे पण पोळ्या पण खूप छान होतात. कशी वाटली आमच्या शेतातल्या हरभऱ्याची डाळ सांगा कमेंटमध्ये. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.